नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणीनो. चला, आज दाजीला सुट्टी आहे. आज दाजी दिवसभर घरी होता. तसं दुपारी तर तुम्हाला व्हिडिओ टाकलाच आहे, असं काही नाहीये. पण संध्याकाळचा बेत आता काय पाऊस पाणी काय उघडलाय बरं का आता काय.
पार्टी करनी है आज, पार्टी करेंगे, तुमच्या दाजी को हम नहीं डरेंगे. अंडी आणल्या तर अंडी खायला मी. का भावा बहिणीनो, लय दिवसातून चूल पेटावली आणि भाकरच भाज नाही, काय सांगावं आवड. लय दिवसातून चुलीवर बेत बनवती.
तर
चुलीवरचा बेत असल्याशिवाय ना पोटाला पोटभर जेवणच खाल्ल्यावर वाट.
तिला मी म्हणलं होतं की आपलं कसं आहे, गॅसवरच आपल्या चार पाच भाकरी केली असत्या आणि तुला काय करायची चुलीवर कर. आता आज तरी बरं झालंय, वारं कावधान नाहीये त्याच्यामुळं.
अव थंडी गारट्याची शेकायला होती व चूल. आता थंड चालू होईल का नाही भावा बहिणीनं दिवाळीला?
हा, म्हणजे
दिवाळी आली ना दिवाळी.
दिवाळी दिवाळी जवळ आलेली.
आणि शिवाय हो का असं दारात बघा बरं, बघा कितीतरी भारी वाटतंय. असं असं लांब धरा की लांब. हा बघा बरं किती मस्त वाटतंय बाहेर. हा बंगल्या पुढं चूल, त्या बाजरीच्या भाकरी, तुमचा दाजी असा खुर्चीवर बसलेला, मी अशी भाकरी थापताना, अहो कितीतरी गोड दिसत असत. चूल फुकताना, मी धूर लागल्यावर डोळं बा असं दाबताना किती गोड दिसत असेल बरं. अगे भाजाय बाया, 2 तास झालं भाजती, खाऊन देना पोटाला. एकतर वाढूळ झालं, काय खावा काय खावा विचार करता करता 10 वाजल्या मला. किती वेळ विचार करत होते मी आज काय खावा काय खावा.
मस्त वाढूळ विचार करत होती.
आता श्रावण गेला, भाद्रपद गेला, आपला अश्विन गेला, श्रावण अश्विन कार्तिक मार्गशीर्षील, तरी मी अजून वशाट मशाट काय एवढं खाल्लं नाही. टांगड्या आणल्या होत्या माग तुमच्या दाजीनी त्या कोंबडीच्या, त्या टांगड्या खाल्लेल्या भावा बहिणीनं, त्याच्यावर काय नाही. तसं तर तुमच्या दाजीला म्हणलं होतं बरं का, चिकनच घेऊन या म्हणलं होतं अर्धा किलो, पण म्हणलं आता कवा शिजायचं कवा खायची, मी खाईल. आता तुमच्या दाजीला आज सुट्टी होती.
पण आज काय दाजी कुठलंच काम नाही झालं, दिवसभर आराम केलाय दाजीने. जाऊन दे, एक दिवस सुट्टी असते, तेच जर नाही आराम करायचं म्हणल्यावर सारखंच कामच कामच कामच. हा, त्याच्यामुळं काय आज विचार नाही केला, जे जाऊन झोपलो तो जेवण केलं आणि झोपलो तो उठलोच नाही.
आणि विषय म्हणजे भावा बहिणीनं चूल पेटावली की शिवण्या पहिली फ्रीज कडे पळते. कशासाठी माहितीये का? वांगी आणायसाठी, वांगी. पण आज फ्रीज मध्ये वांगीच नाही, तर त्याच्यामुळं गपचूप पडली.
दुपारीच कारवण केलं वांग्याचं.
ती चूल पेटावला का नाही तिचा तडाखा काय असतो माहितीये का? पहिली जाऊन वांगी पाच सहा घेऊन यायची इथं भाजायला.
तर आज
बघा आता अशी चूल पेटायला लागली या चांगली.
आराम केला ते दाजीला जरा बरं वाटायला लागलं बरं का, फ्रेश वाटायला लागलं जरा. काय 8 दिवस काम करायचं. आता मागल्या बुधवारी काय झालं तुम्ही तर बघितलं, पार 11 साडेबारा वाजले आपल्याला मुरुम उचलता उचलता. दाजीचं काय दिवसभर काम चालू होतं, रात्रीच्या 11 साडेअकरा वाजेपर्यंत काम चालू होतं आणि आरामच नव्हता. परत दुसऱ्या दिवशी गाय गडबड कामाला पळायचं आणि मग परत मग आज बी नियोजन केलं होतं की आपलं जे राहिलेलं काम आहे ते करून घ्यायचं, पण जरा काय झालं नियोजन बिघडलं, बिघडलं की विषय संपला मग. होय
मग काय थंडीच्या दिवसात काय होतं भाऊ बहिणीनो, आमच्याकडे आहे ना इतकं भरभर भरभर वार सुटत, त्याचं नाव की
मग उन्हाळ्यात मजा आपण हा. बाहेर मस्त पैकी आपलं
भार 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 वार.
बाहेर लय मस्त पैकी इथं झोपायला लय भारी. होय
हा नाही बाय, पण इचू काट्यामुळं भाऊ बहिणीनं बाहेर झोपायचं धडा होत नाही.
काय नाही आपली खाट आहे ना ही खाट.
काय त्या खाटावर एक माणूस बसतोय, दुसरा अवघडून जातोय.
आता कुठे पण एवढे होय
हा
हा
आपण हे कुठे निघाले आता नाही भीती राहील पहिल्यासारखं.
नाही फिरत्यात इचू काटा. आता आपण काय ध्यान ठेवून बसलोय वय इथं.
नाही पहिले महिन्याला व्हायचं, आता नाही.
हा
ते उमरीचं झाड आल्यापासून नाही अजिबात.
नाही नाही आता नाही. आता एवढा
आणि त्याच्यात आता ही सफर काढलं ना त्याच्यामुळे तो विषयच नाही राहिला.
आता बंदच झाला आता.
म्हशी येतात बाई इचू काट, काय तुम्हाला काय.
आता इकडून या इकडून मागले अडचण झाली ना,
हम्म.
मग इकडं पटांगण आहे सगळं, पण ती आहे ना इकडून पाठीमागून ह्या इथं सारं गाचपानच झालंय ना.
हम्म.
पण उन्हाळ्यात बाहेर मजा आलं, झोपायला लय मजा,
हम्म.
हवेशीर, फॅनची गरज नाही, एसीची हवा.
हा.
हा एसीची हवा, एसीची
शेवटची भाकरी मला ठेवू मम्मी.
हा तिला करायची भाकरी आता शेवटची आहे का. आता दिवाळीला बल्ब फिल्प टाकल्यावर नाद खोळा भाऊ बहिणीनो. बल्ब ती लावलं नाही तर बरं का, ती आता काय झालं, आपली गॅलरी जरा पाणी टुपुक टुपुक पाजरत होत, त्याच्यामुळं काय झालंय, त्याच्यामुळं बल्ब ही हा लावलं नाही, लावत नाही तिथली.
बल नाही टाकलं त्याच्यात,
पाण्याने बल्ब गेलं ना बरंच, आता नवीन टाकावं लागते दिवाळीला.
सगळं बल आता दिवाळीला टाकायचं. मग दरवर्षी दिवाळीच्या टायमिंगला हे करावं का ते करावं का ते करावं का ते करावं, नियोजन चालतं. काय
काय म्हणजे मग चलतं म्हणजे काय चलवायचंच, काय करायचं नाही काय मग.
करू ना.
तुमच्या दाजीसाठी स्पेशल मुगाच्या कालवणाचा बेत आम्ही खाणार आज अंड्याची चटणी.
खा होय. काय जीव मारायचा नाही आपल्याला, पाहिजे आणि ती मनाला वाटन ती आणायचं खायचं होय. हा.
अहो भाऊ बहिणी नोम्याला अशक्त झाली, त्याच्यामुळे आहे ना काय खावा काय खावा म्हणून मी निवडून काढलंय अंडे खाया. अशक्तपणा आलाय जास्त मला. तरी आता जरा उलसक ही आज जरा बरीच आहे म्हणायचं का नाही?
बरं यार.
नाही तर काल झोपूनच होती मी ह्या टायमाला. अन्न पाणी सुद्धा खाऊ वाटत नाही. आताशी पेटली आहे का चांगली, तेव्हा भाकरी ही झाली भाजी.
तरी नियोजन दाजीने बिघडीलच होतं. नको वाटायचं इचू काट्याचं कुठं सरपण फोडन ते जात इकडं काय सगळ्या गावात घराच्या भोवताली वाढलंय मरणाचं.
पण दाजीला माहित नाही का बायको किती जिद्दी आहे ती. एकदा कोणची गोष्ट डोक्यात घेतली म्हणजे घेतली, नाही म्हणजे नाही, आणि घेतली म्हणजे घेतली.
पण चुलीवरचं जेवण म्हणजे एकच नंबर बरं का, नाथखोळाच.
मग खरपूस लागतं खरपूस. तरी दाजी आज गेलं नाही तर तालुक्याला, नाही तर बाजार आणायला लावायचा होता दाजीला. भाजीपाला हे सगळा संपला.
काय उठलंच नाही 6 वाजे. किती वाजता उठलं
अहो तुमचं लय हाय एक, मग तुमचं म्हणजे लय कटाळा करता तुम्ही.
काय?
तुम्हाला बळच घोड्या बसावं लागतं काय काय काम करायला. कवा मी दुपारीच उठवत होती तुम्हाला माहितीये का?
मी आलतो ना.
हा.
तवाच उठवत होती का?
मी
हा तुम्ही येऊन गेला का तवाच मी हाक मारली होती.
तू झोपला तर मी आलतो. म्हणलं ठाकूर तर ते कोण म्हणून गे झोपले, मी तुला पाहिलं आणि मग म्हणलं झोपले, आता आलो बाहेर, म्हणलं गेलो.
काय झोपच आवरणा मला, झोपलं तर.
आणि मी उठावलं तर मला म्हणते आता कुठं जायचं असतं का, जायचं असतं का तर राहिलं
<laughs>
<laughs>
म्हणलं.
मी उठवणार तुला पण म्हणलं जाऊन दे, झोपतो.
हे दिवस मावळा लागला आणि म्हणले चला सर त्याला कसं काय करायचं. हा एवढा उशीर असतो इकडं.
नाही.
त्याला 4-5 वाजता गेलं म्हणजे मग जवतंय जाऊस तर आपला अर्धाच जातो तिथं. आणि मग आपला बाजार हाट ही ते दिवस मावळायचा 7 वाजेपर्यंत 7:30 वाजेपर्यंत माणूस घरी येतो ना. इथूनच जायचं अंधार पडायचा तिथं जाता करता, आणि कवा बाजार करायचा आणि कवा माघारी यायचं.
मग खा काय खायचं ते भाकरी नुसत्या खायच्या. मग
कडधान्यावर जरा जोर द्यायचा सध्याच्या, ते विचार धरला आता.
हे काय दिवाळीला आहे ना आपल्याला भावा बहिणीला इथंच करायचं, काय करायचं बेत नाही की फराळ दिवाळीचं हे असंच बाहेर चुलीवर तळणी मळणी.
बेत मग इथंच ना
हा दाजीला करायला बसवायचं आणि मी तळायला. माझ्यापेक्षा भारी तुमचा दाजी करंजन तीन करते, <laughs> मलाच येत नाही ते एवढ्या. चिवडा फिवडा
सगळं करायचं, सगळं त्यावेळेस लाडू
लाडू. आता जुन्या बंगल्यात होत तेव्हा मी लाडू केलं होतं, त्याच्यावर काय लाडूच नाही केलं.
पण ह्या वर्षी करावं लागते ना आपलं. सकाळच्या बारी 2 लाडू खाल्लं की चहाची तलबच गेली म्हणायची. चहा नाही पाहिजे माणूस ते.
त्यात नाही प्यायचं
पण अलीकडं अलीकडं काय त्या मार्केटला गेल्यापासून लय चहा वाढला मरणाचा.
म्हणूनच वाळून गेलाय काय ना तुम्ही.
काय कळा इथून गेलो ना दुपारच्या पुढं 2-3 वाजता अर्ध्या तासाला आणि तासालाच 15 मिनिटालाच जा हॉटेलला आणि पी चहा. शिवाय आला की मग चल, शिवाय आला की म्हणणार चल, कसं काय करायचं नेमकं. चहाचं लय प्रमाण वाढलं आणि नाही म्हणता येत नाही कोणाला. त्या दिवशी तर कोजागिरी पौर्णिमे दिवशी तर आम्ही 1 वाजता झोपलो रात्रीच्या.
का बरं?
दूध आणलं 1 7 लिटर,
हां.
मसालाच आणला त्याचा 500 650 रुपयाचा.
होय.
हा 7 लिटर दूध आणि ते मसाला.
तिखट केलं काय दूध?
नाही नाही असंच लागत, लय भारी लागतं.
मग
काजू बदाम ती पिस्ता कुठं काय लय सामान होतं त्याच्यात. आणि मग ते 11च्या पुढं चालू केलं बनवायला ती.
होय.
काय म्हणजे कसं बनवलं, कसं बनवलं?
हा आधी दूध तापून घेतलं कडक, म्हणजे ही उकळी येऊन दिली ना त्याला.
हा
आणि त्याच्यात मग ते सगळं इलायची ती सगळं मटेरियल असतं ना, ते सगळं बारीक केलं आणि मग त्यात टाकलं ते.
हा
आणि मग ते चांगलं 12 वाजेपर्यंत ते हलवून हलवून असं ते खाली लागून नाही द्यावं लागत, घट्ट बनावं लागतं ते. 8 त्यातलं 7 लिटर दूध आणलं तर 1 लिटर 1.5 लिटर दूध आटतं त्यात, आटवावं लागतं ते, घट्ट होतं घट्ट.
कालवण केल्यावानी का
हा ते चंद्र दिसतो ना त्याच्यात, मग दुधात चंद्र बघायचा असं आल्याला, आणि मग सुरुवात करायची ती 12:30 वाजता.
होय.
मग आम्ही ती चालू केलं पियाला. <laughs>
बरोबर.
बघा
अर्धा तास असा तसा गेला, अर्धा पाऊण तास. 1-1:30 वाजता, 1:30 वाजले होते काय बाबा, कळलंच नाही किती वाजल्यात.
हम्म.
पोरं उठलीच नाहीत.
हम्म.
7:30-8 वाजता उठली पोरं सगळी.
सकाळी.
हा, जागरण करायचं म्हणल्यावर काय झोप मग.
आणि आम्ही इकडे बसलो भाकरी कालवून खाऊन आपण. हा?
मग काय काय पोरांच्या डोक्यात आलं ना हे काम करायचं, कार्यक्रम करायचा, कधी सुरू लगेच विचार नाही करीत. तिथं काय आहे, बरं भक्कम सगळं पटांगणच आहे मारणार तो बघितलं बघून त्याची.
हम्म.
हा, त्याच्यामुळं काय आहे,
हा आहे ना.
चूल पेटावले होते का?
हा सरपण तिथंच, सगळं तिथंच, इटा बी सगळं.
आणि मग भाकरी कालवूनच करून खाय ना होय तुम्हाला तिथं.
हे ते कावा
हा
हा लय भारी पटांगण तिथं पण.
टायमिंग आहे त्याला.
हा पहाटच उठून चार आपलं ज्या ज्या त्याच्या पद्धतीनं ज्या ज्या त्याच्या भाकरी दोन दोन करून खाल्ल्या तरी उपाशी मारायची बारी येईल का बरं तिथं?
लय मस्त मोठं पटांगण.
हा
सगळी सोय आहे, आंघोळी सोय, बाथरूम आहे, सगळे. झोपायला बी असं आपल्या बंगल्या टाईप मोठ्याल्या खोल्या आहेत.
हम्म, आहे ना.
हा, फॅन आहे, शिवाय फरशी आहे खाली.
दोन भाकरीचं पीठ घेऊन जात जा, आपलं चूल पेटवून दोन भाकरी करून खात जावा होय.
काय बरोबर आहे तुझं. चला मग, बाय बाय. बाबा म्हणून चालल्यात अजून. आता ती काय हिका बनवायची अजून अंडा चटणी तुम्हाला दाखवूच.
अंडा चटणी.